आज मी तुम्हाला रोगप्रतिकारशक्ती वाढवणारा सहज सोपा काढा दाखवणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. आता तुम्हाला तर माहितीच आहे, कोरोनामुळे सगळ्या जगामध्ये पूर्ण कोरोना पसरलेला आहे. त्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आपण काय करायचं, त्यासाठी मी उत्तम तुम्हाला एक काढा सांगणार आहे. त्याचं साहित्य आहे, हे लवंग आहेत पाच सहा, दालचिनी आहे दोन तुकडे घेतलेले आहेत बारीक, सुंठ पावडर आहे, जर सुंठ पावडर नसेल तरीसुद्धा चालेल, एक तुळशीची पानं आहेत, काळी मिरी आहे, सात आठ काळी मिरी घेतली आहेत. हे सेंधव गूळ मिळतं बाजारात, ते जास्त गोड नसल्या गो गोड नसल्यामुळे हेच यूज करायचं, किंवा ते पण चालेल, पण हे जास्त चांगलं. आणि आलं आहे एक इंच तुकडा बारीक चॉप करून घेतलेला आहे. तर काढा आपला उत्तम बनण्यासाठी आपण काळी मिरी, सहा सात काळ्या मिरी आहेत, पाच सहा लवंग आहेत आणि दालचिनी हे आपण एकत्र चांगलं जरा कुटून घेऊया. पावडर करूया थोडं जाडसर अशी चालेल तर चालेल, पण काढा केल्यावरती आतमध्ये चांगले मुरून काढा व्यवस्थित होतो. आपण दालचिनी, काळी मिरी, लवंगची पेस्ट करून ठेवू शकतो मिक्सरमध्ये. आपण पाहू शकता याची मस्तपैकी भरड करून घेतलेली आहे जाडसर. तर आता आपण एक पातेलं घेऊया स्टीलचं, तर तुमच्या जे अवेलेबल असेल घेऊ शकता. तर ते आलं आहे बारीक चॉप केलं ते घालूया. तुळशीची पानं आहेत स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. ही सुंठ पावडर आहे, गूळ घालूया. गूळ तुम्हाला कमी जास्त तुम्ही गूळ आवाज कमी करू शकता. हा काढा जर तुम्ही दोन टाईम प्यायला तर तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि कोरोनापासून तुम्ही वाचू शकता. हा उत्तम पर्याय आहे. आता ही सगळी जी भरड मी कुटलेली आहे ती घालून घेऊया. आणि मी एक ग्लास पाणी घेतलं आहे. हे एक ग्लास पाणी आपल्याला अर्ध्यापासून अर्धा अर्धा ग्लास होईपर्यंत आपण ते आटून घ्यायचं आहे. आणि हा काढा तुम्ही दोन टाईम थोडा थोडा पिऊ शकता सर्व घरातली माणसं, तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि कोरोनापासून बचाव होतो. तर चला आपण हे गॅसवर उकळत ठेवूया. काढा गॅसवर ठेवायचा आहे आणि जेवढा आपण एक ग्लास घेतलेला आहे त्याच्या अर्ध होईपर्यंत त्याला चांगलं आटवून घ्यायचं आहे.
आता आपण पाहू शकता मी फास्ट गॅस ठेवल्यामुळे उकळी पटकन आली आहे. आता मीडियम गॅस ठेवायचे आणि त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायचे. आधी टाकू नका, उकळी आल्यावर टाका आणि व्यवस्थित मस्तपैकी मिक्स होणार. आपण पाहू शकता गॅस फास्ट फ्लेमवर केलेली आहे. आता उकळी आली की आपण स्लो फ्लेम करूया, मीडियम ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. चांगली आटून येते व्यवस्थित दोन दोन तीन मिनटं. आपण पाहू शकता आपण झाकण काढून घेऊया. आता आपला काढा अर्धा झालेला आहे, सगळं त्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. टेस्टी असा काढा रेडी आहे. तर आपण हा गाळून घेऊया. गॅस बंद करूया पहिली. आपण पाहू शकता एक ग्लास घेतलेला मी, याचा अर्धा ग्लास झालेला आहे. तर आपण एक कपामध्ये काढून घेऊया. तर आता आपला असा रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारा काढा रेडी आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.